नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, देशातील चौवेचाळीस लाख सरकारी कर्मचारी व अडुसष्ट लाख पेन्शनधारकांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. जाणून घ्या काय आहे ती आनंदाची बातमी सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवीन वेतन आयोग म्हणजे आठव्या वेतन आयोगाबाबत आताची मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिल्यानंतर सद्यस्थिती याबाबत प्रारंभिक कामे सुरू झाली आहेत. नवीन वेतन आयोगाच्या कामकाजासाठी केंद्र सरकारकडून देशातील भारतीय प्रशासन सेवेतील कार्यरत अधिकाऱ्यांकडून इच्छुकता मागविण्यात आलेली आहे. नवीन वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात तर पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून लक्षणीय वाढ लागू केली जाणार आहे. नवीन वेतन आयोग लागू होण्यास विलंब होईल, परंतु प्रत्यक्ष लाभ हे दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून फरकासह लागू केले जातील. पगार व पेन्शन मध्ये तब्बल तीस ते चौतीस टक्क्यापर्यंत वाढ होईल. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन व पेन्शनमध्ये तब्बल तीस ते चौतीस टक्क्यापर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. तर यामुळे शासनाच्या तिजोरीवर तब्बल एक पॉईंट ऐंशी लाख कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडण्याची शक्यता आहे. नवीन वेतन आयोगातील ठळक वैशिष्ट्ये काय आहेत पहा मित्रांनो. नवीन वेतन आयोगात किमान फिटमेंट फॅक्टर हा दोन पट तर कमाल हा दोन पॉईंट सदुसष्ट पट प्रमाणे पगार वाढ करण्याची कर्मचारी युनियनची मागणी आहे. देय भत्ते हे बाजार मूल्यानुसार अदा होणार आहे. दिनांक एक एक दोन हजार सव्वीस पासून सुधारित वेतन पेन्शनचा लाभ मिळणार आहे. कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांप्रमाणे उत्कृष्ट कामाबद्दल वाढीव पगार तसेच अतिरिक्त कामासाठी अतिरिक्त वेतन आणि बोनस देण्याची कर्मचारी युनियनची मागणी आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.